मित्रांनो, चांदवडला कांद्याचं आंदोलन आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की आवक जास्त झाल्यामुळे कांद्याचे दर जरा पडलेले आहेत, बरोबर काका?
हो, कांद्याचे दर पडले. सर्व बाजार समित्या देवळा, उमराणा, त्यांचं त्या काही खाजगी कारणास्तव मार्केट कमिट्या बंद आहेत. परंतु चांदवडला त्या मार्केट कमिट्या बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना माहीत नसल्यामुळे चांदवडला शेतकरी आलेले आहेत. तर शेत आवक खूप झालेली आहे. दर दर दिवशी जेवढी आवक होती त्याच्यापेक्षा जास्त आवक झाल्यामुळे सर्व शेतकरी एकजुटीने रस्ता रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करीत आहेत. तरी शेतकऱ्यांना तो न्याय मिळायला हवा, त्याच्यासाठी सर्व शेतकरी एकजुटीने रस्त्यावर उभे आहेत.
बरं, आपण कुठून आला आहे?
मी फुले माळवाडी, देवळा तालुका.
बरं, आपलं नाव?
माझं नाव बापू बच्छाव.
ओके, धन्यवाद. तुम्ही पण कांदे आणले का?
मका आणलेले.
मग काय, बरं.
भाव एक हजार रुपये. सटाणा बंद, मुंगशे बंद, मालेगाव बंद आणि चांदवड साडेसातशे ते दोनशे दोनशे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता मी चांदवडला आपल्या अगरबत्ती दुकानावर बसलो होतो आणि मला काही कामानिमित्त नाशिकला जायचं होतं. तर पेट्रोल पंपावर मोटरसायकल लावू आणि नाशिककडे जावं असा विचार करत होतो, पण खूप जास्त गर्दी दिसली मला आणि मग पेट्रोल पंपावर माहिती घेतली तर कळालं की चांदवडला मुंबई आग्रा महामार्गावर एक कांद्याचं आंदोलन आहे आणि कुठली पूर्वकल्पना न देता जवळपास चांदवडच्या आसपासचे जेवढे पण मार्केट आहेत तेवढे बंद असल्यामुळे आवक चांदवडला जास्त झाली आणि आवक वाढल्यामुळे दर जरा कमी झाले. मग शेतकरी थोडे नाराज होते की आमच्या कांद्याला काल परवापर्यंत चांगला भाव होता आणि आज जरा भाव आम्हाला कमी आहे. तर मग त्यांनी अचानक सगळ्यांनी मुंबई आग्रा महामार्गावरती ती आंदोलन केलं आणि मग तुम्ही बघू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. आपलं काम तितकंसं महत्त्वाचं नसल्यामुळे आपण पुढे फोन करून दिला की मी दुपारनंतर येतो आणि मग या आंदोलनाचं पूर्ण फुटेज आपण घेण्याचं ठरवलं. जवळपास वीस बावीस मिनटं आपण शूटिंग घेतली. कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. फक्त सर्वसामान्य वाहनधारक, प्रवासी यांना खूप त्रास झाला, कारण बऱ्याच बसमधले लहान मुलं रडत होते आणि काही काही मंडळींना खूप तात्काळ जाण्याची गरज होती धुळ्याकडे, मालेगावकडे. त्यांची तळमळ आपल्याला दिसत होती का ते रिक्वेस्ट करत होते की आम्हाला जाऊ द्या. तर बघा, कधी कधी काय होतं की आपल्याला अनपेक्षितपणे अचानक असं काहीतरी रास्ता रोको, मोर्चा, मुकमोर्चा अशा गोष्टी होतात आणि मग आपल्या नियोजन आपलं चुकून जातं. आणि बघा, पर्यायी मार्गाने सुद्धा मंडळी जाण्याचा प्रयत्न करताय. काही मंडळी शिताफीने गेली पण आणि काही मंडळींना अडकवलं पण गेलं. तर असं आज जे घडलेलं आहे ते तुमच्यासमोर मी सादर करतो. कुठल्याही चुकीचा उद्देश नाही आहे. शेतकरी शेतकऱ्यांच्या जागेवर आहेत की आम्हाला आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. चार चार पाच पाच महिने कष्ट करून त्यांचं पीक ते तयार करतात, रात्री पहाटे त्याला पाणी देतात आणि हे सर्वसामान्य वाहन चालकांना किंवा प्रवाशांना काही माहीत नाही की आज काय होणार आहे. तर असा काही प्रसंग आला तर तो निभावून नेऊ नेत जा तुम्ही. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये चांदवड तालुक्यातील सर्व राजकीय नेते, पदाधिकारी यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे, त्यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन आणि बाकी सर्व मंडळींनी सर्वांशी योग्य रीतीने संवाद करून आणि कुठलाही गालबोट न लागता अवघ्या चाळीस मिनिटामध्ये, चाळीस पंचेचाळीस मिनिटामध्ये शेतकऱ्यांची समजूत काढली आणि फेर लिलाव करण्याचं ठरवलं आणि आंदोलन स्थगित झालं. नंतर पुढच्या एक अर्धा तासामध्ये वाहतूक सुरळीत झाली. हा व्हिडिओ फक्त तुम्हाला एक माहिती असावी की चांदवडला एक आंदोलन झालं होतं, कुठली अफवा नको पसरायला. तर मग मी तिथे होतो, मी शूटिंग घेतलं आहे, ते नंतर डिलीटही करायचं आहे. डिलीट करण्याआधी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जी पण मंडळी ह्या ट्रॅफिकमध्ये अडकली असतील त्यांनी हा व्हिडिओ बघा. हा ह्या ट्रॅफिकची मी जरा माहिती घेतली तर तिकडे रेणुका माता मंदिराचा जो घाट आहे तिथपर्यंत मोठ्या गाड्यांची ट्रॅफिक होती. इकडे मंगळूरच्या टोल नाक्यापर्यंत नाशिककडून मालेगावकडे जाणारी ट्रॅफिक होती, कारण खूप रहदारीचा रस्ता आहे आणि त्यामुळे प्रत्येक मिनिटाला एक एक दोन दोन मोठी गाडी येतेच. तर असा काहीसा हा एकवीस तारखेचा सकाळचा प्रसंग जो आम्हालाही अपेक्षित नव्हता, कोणालाच अपेक्षित नव्हता. एक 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 सव्वा तासाच्या अंतराने हे सगळं सुरळीत झालं. पोलीस प्रशासनाची खूप धावपळ झाली. पुन्हा सांगतो, व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, कुठलीही पब्लिसिटी किंवा कुठलाही स्टंट आपल्याला करायचा नाही आहे. मी तिथे हजर होतो आणि काय कशामुळे हे आंदोलन झालं हे बघा तुम्ही. हजारो ट्रॅक्टर, पिकअप, तरी माझ्या कॅमेऱ्याची रेंज नाही पुरली, कारण मार्केटचा एक दुसरा पार्ट मी तुम्हाला त्या बाजूचा दाखवू शकलो नाही. इकडे समोर हायवे, तिथपर्यंत मी माझी टू व्हीलर आणली होती आणि ही प्रचंड आवक म्हणजे देवळा, उमराणा, इकडे तुमचं पिंपळगाव अशा सगळ्या परिसरातले ट्रॅक्टर, पिकअप हे आपल्याकडे चांदवडला आले होते. खूप मोठं बाजारचा आवार आहे चांदवडचं आणि बाजार समितीचं कामकाज पण खूप चांगलं आहे. पण मग आता शेतकऱ्यांना असं वाटलं की बुवा काल परवापर्यंत आम्हाला हजार बाराशे मिळत होते, आज त्यापेक्षा अर्ध्या किमतीने किंवा कमी पैसे मिळत आहेत. तर हा सगळा गोंधळ आणि भ्रम निर्माण झाला आणि त्याला नंतर पर्यायी मार्ग निघालेला आहे. तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघा. तर प्रशासनाचे आभार, सर्व राजकीय नेत्यांचे आभार आणि प्रमुख म्हणजे शेतकऱ्यांचे आभार की त्यांनी कुठलंही चुकीचं पाऊल नाही उचललं. आपली मागणी त्यांनी प्रशासनासमोर ठेवली आणि त्यांनी जेव्हा प्रशासनाने पर्यायी मार्ग काढला तर त्यांनी एक दिलाने एकमताने होकार दिला आणि पुनर्लिलाव प्रक्रिया सुरू करून सगळं पूर्ववत झालेलं आहे. तर चला आता तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. त्याच्यात एक विषय असा आहे, देवळा मार्केट बंद आहे, उमराणा बंद आहे, फक्त चांदवड चालू आहे, मुंगसा बंद आहे, सगळे मार्केट एकाच दिवशी बंद पाहिजे.
मुंगसा बंद आहे, बंद आहे एकाच दिवशी सगळे मार्केट चालू राहिल्यामुळे आवक वाढली.
चांदवड मार्केट पण बंद पाहिजे होता ना, चांदवड मार्केट चालू.
आणि साहेब ही आयडिया असती आवक आणि लगेच घसायची
दोनशे सत्तर रुपये लाल कांदा क्विंटलला
और चार महिने आम्ही रात्रंदिवस पाणी भरतो भाऊ, रक्ताचं पाणी करून आम्ही मेहनत करतो. आणि जर आमच्या कांद्याला भाव मिळत नाही, जोपर्यंत आमचा माल आणि याला खाद म्हणतात भाऊ, व्यापारी याला खाद म्हणतात, खाद.
आणि टर्नल सोडलं होतं.
याला खाद म्हणतात फक्त. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
आंदोलन काय चालू माहित नाही, कुठे भरकटू नका. विषय असा आहे, या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ॲव्हरेज भाव मिळाला पाहिजे. जे सुरुवातीचे लिलाव झाले ते फेर झाले पाहिजे. तुम्ही त्याला दुसरी दिशा देऊ नका. या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही दिशा जी आपण दिली पाहिजे. या ठिकाणी त्या व्यापाऱ्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही ॲव्हरेज सुधारा. तर हे काय अं, द्यावा दिला जाणार चर्चेत होतं का
अहो, कंपल्सरी पाहिजे. एक तास भाव वाढवायचा ना.
ॲव्हरेज सुधारला पाहिजे ना. ॲव्हरेज is average का नाही? ॲव्हरेज का सुधारत नाही?
दोन मिनिटं आहे बा.
राजकारण करायचं, राजकारण करायचं बाहेर निघून जा. शेतकऱ्याचा पक्ष पक्ष काही नाही, शेतकरी पक्ष. हा, आम्ही चालू चालू इथून आलेलो आहे सगळे शेतकरी. आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे.
सरासरी आहे ते जास्तीत जास्त व्हावे, बाराशे दहा सरासरी.
बाराशे दहा आहे, बाराशे दहा सरासरी, बाराशे दहा सरासरी.
हा, त्याच्यावर नियरेस्ट तरी आलं पाहिजे.
बाबा,
रजिस्टर आला मार्केटचा.
एक मिनिट ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आंदोलन करायचं म्हणून करायचं. एक मिनिट या पुढे, पुढे या.
खाल बशी घ्या बाकी ना.
काय झालं, काय झालं ते सांगा, सांगा बिनधास्त. एक मिनिट, एक मिनिट, लक्षात घ्यायचं तुम्हाला. एक मिनिट, एक मिनिट. हो, एक लक्षात घ्या, व्यापारी ही माणसंच आहेत.
जर मालाचा दर्जा चांगला असेल तर आम्ही घ्यायला तयार आहोत. एकदा यांना संधी देऊन पाहिजे का तुम्ही ठरवा. तुम्ही म्हणाले हो तर हो, नाही तर मार्केट कमिटी सांगू आजच्या दिवस मार्केट थांबून घ्या. काय करतो सांगू.
चांगला माल किती भाव
त्यांनी त्यांनी ॲव्हरेज द्यायचं कबूल केलंय. आपण जाऊन एकदा खात्री करूया. जर मिळालं नाही तर परत नवीन निर्णय घेऊया. चला
हो, सकाळी सकाळी ती एक लाईन झालेली आहे, तिचा बी डबल लिलाव.
अरे फेर दिला, फेर दिला, फेर दिला. चला. ए चलो.